काश्मीर पेहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तीन डोंबिवलीकरांचा बळी गेला आहे या हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी सर्व पक्षीय व सामाजिक संस्था यांनी उत्स्फूर्त डोंबिवली बंद पुकारला आहे ठाकरे घाटाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी स्टेशन परिसरात दाखल झाले असून कर दुकानदारांना दुकान बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात येत आहे नमस्कार मी प्रकाश तेलगोटे डोंबिवली शहर प्रमुख खर तर या डोंबुली शहरावर एवढा मोठा आघात झालेला की आम्हाला दुःख सावरण्यासाठी बरेच वर्ष लागतील कारण एवढे चांगले या आमच्या डोंबुली घरातले पहिल्यांदा काश्मीरला फिरायला गेलेत परंतु या आतंकवादी हल्ल्यामध्ये आमचे तिन्ही भाव आतंकवादी हल्ल्यामध्ये तिथं वीर मरण आलं त्यांना त्याबद्दल आम्हाला दुःख आहेच काल आम्ही सर्व पक्षीय सर्वांनी निर्णय घेतला आणि आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय दीपीजी मात्रे यांच्या आदेशानुसार आजच्या या बंदला पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व नागरिकांना किंवा दुकानातील सर्व व्यावसायिकांना विनंती करतो की बाबा तुम्ही बंद करा कारण हा प्रश्न सगळ्याच्या हृदयाला लागलेला आहे आणि त्याच पद्धतीने सगळे व्यावसायिक आम्हाला साथ देत आहेत आणि चांगल्या प्रकारे इथं शंभर टक्के बंद आम्ही हाक दिलेली आहे आणि ते, ते शंभर टक्के हाक पूर्ण करू याची आम्ही तुम्हाला खात्री देतो काल आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेला सुद्धा फोन केलेला आहे तर त्यांनी सांगितलंय की दहा वाजेपर्यंत तरी आम्हाला कारण मध्ये जाणारे चाकारमाने आहेत त्या चाकरमान्यांना जाण्यासाठी नऊ ते दहा वाजेपर्यंत त्यांना जाण्यासाठी तो मार्ग मोकळा करण्यासाठी ते रिक्षा चालू ठेवणार आहे दहा नंतर ते बंद पूर्ण बंद करणार आहेत रिक्षा सगळ्या चारही युनियनच्या सगळे लिडरांना आम्ही फोन केलेले आहेत आणि जिल्हा प्रमुख साहेब दीपेजी मात्रे यांनी सुद्धा वैयक्तिक त्यांना सांगितलेलं आहे त्यामुळे रिक्षा सगळे युनियनचे सगळे रिक्षा दहा नंतर बंद होतील मागण्या आमच्या सिंग आतंकवादी जो हल्ला झाला या आतंकवाद्यांना पकडून जे काश्मीरला जे चाललंय ते ऍक्च्युली फार मोठ्या भयानक परिस्थिती आहे बीजेपी सरकारला आम्ही एवढं सांगणार आहे की बाबा हे जे चाललंय हे थांबवायला पाहिजे कुठंतरी कारण कित्येक वर्षे आम्ही तिकडे आम्हीच काय कोणी या मुंबईतला कोणी काश्मीरला जाण्यासाठी चालत होता परंतु आता कुठेतरी दोन वर्षापासून जायला लागलेत परंतु हा हल्ला झाल्यामुळे परत आपले डोंबिलीकर म्हणा या मुंबईतले लोक म्हणा भयभीत झालेले आहेत त्यामुळे आम्ही बीजेपी सरकारला आवाहन करेल की तुम्ही ताबडतोब या निर्णय निर्णय घ्यावा आणि आतंकवाद्याला अटक करून किंवा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न करावा तसेच टिळक नगर शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व आस्थापना या बंद मध्ये सहभागी होत आहेत यामुळे आज शाळा बंद असतील परिणाम स्वरूपी आज गुरुवारी होणाऱ्या परीक्षा शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वेळापत्रकात नमूद केलेल्या वेळेनुसार होतील याची सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी आपण सर्वांनी या उत्स्फूर्त बंद मध्ये सहभागी होऊन दहशतवादात बळी गेलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पूया असा संदेश संपूर्ण डोंबिवलीमध्ये व्हायरल देखील करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट